श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिना जो सध्या सुरू आहे तो अकरा तारखेला संपणार आहे. अकरा जानेवारीला अमावस्या आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवारही सुद्धा जो आहे तर तो सुद्धा याच दिवशी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, मार्गशीर्ष महिना संपण्याअगोदर लक्ष्मी देवीची ओटी आपल्याला भरायची आहे. तुम्ही मार्गशीर्ष महिन्याचे व्रत करत असाल नसाल त्या पद्धतीनेच तुम्ही जर अजूनही लक्ष्मी देवीची ओटी भरली नसेल तरी तुम्ही ही ओटी भरू शकता. असं काही नाही की फक्त व्रत करणाऱ्यानेच ओटी भरावी. तुम्ही उपवास करत असाल नसाल, पूजा मांडणी करत असाल नसाल तरीही तुम्ही ही ओटी भरू शकता. आता ही ओटी कुठे भरायची, तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जी लक्ष्मी माता आहे तर तिची ओटी भरू शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही ही ओटी भरू शकता. जर तुम्ही घरी ही ओटी भरली तर या ओटीच्या साहित्याचे पुन्हा काय करावे, त्यासोबतच ओटी भरताना काय काय साहित्य लागणार आहे, ओटी कशी भरावी, ओटीमध्ये एक वस्तू असायलाच हवी, त्याशिवाय ओटी ही अपूर्ण मानली जाते, याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. सगळ्यात अगोदर हे पाहूया की आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे. ओटी भरण्यासाठी तुम्हाला साडी घ्यायची आहे. साडी घेणे शक्य नसेल तर तुम्ही ब्लाऊज पीस घ्या. साडी, ब्लाऊज पीस, एक नारळ, गहू किंवा तांदूळ, खोबऱ्याचा तुकडा किंवा खोबऱ्याची वाटी, लेकूर वाळे हळकुंड म्हणजे ज्या हळकुंडाला फाटा असतो बघा, कोंब फुटलेला असतो, तर असं हळकुंड आपल्याला घ्यायचं आहे. कधीही ओटी भरताना लेकूरवाळं हळकुंडच ओटीमध्ये असायला हवं. त्यासोबतच एक सुपारी, एक खारीक, एक बदाम, एक वेलदोडा, पाच फळे किंवा तुम्ही एक फळही घेऊ शकता. तसेच गजरा घ्यायचा आहे. दक्षिणा म्हणून तुम्ही अकरा रुपये, एकवीस, एक्कावन्न, एकशे एक, पाचशे एक तुम्ही यथाशक्ती ठेवायचे आहेत. यानंतर सौभाग्यवान ठेवायचा आहे. त्यामध्ये तुम्ही सहा बांगड्या ठेवा किंवा टिकलीचं पॉकेट किंवा हळदी कुंकू करंडा असं कोणतंही सौभाग्यवानाचं एखादं साहित्य आपल्याला ठेवायचं आहे आणि या सर्व वस्तूंनी आपल्याला ओटीही भरायची आहे. आता या सर्व ज्या वस्तू आहेत तर त्या प्रेम, मांगल्य, अखंडता, अक्षयता, सौभाग्यदायक, विघ्ननिवारक, आरोग्यदायक, शुभदायी अशा या वस्तू आहेत. त्यामुळे आपल्याला या वस्तूंचा समावेश हा ओटीमध्ये करायचा असतो. मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो माता लक्ष्मीला समर्पित असतो. माता लक्ष्मीची जेवढी सेवा आपल्याला जमेल तर तेवढी आपण करत असतो आणि या महिन्यामध्ये आपण कोणतंही काम केलं तर ते निष्फळ जात नाही, तर त्याचे फळ हे आपल्याला मिळतच असते आणि त्यामुळेच आपल्याला मार्गशीर्ष महिना संपण्या अगोदर लक्ष्मी देवीची ओटी ही भरायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही मंदिरात जाऊन जर ही ओटी भरणार असाल तर ओटीचं साहित्य सोबत घेऊन जा. त्यासोबतच तुम्हाला हळदी कुंकू वगैरे सुद्धा घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्ही ही जी ओटी आहे तर एका ताटामध्ये तयार करायची आहे. देवीला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला देवीला अगरबत्तीने ओवाळायचं सुद्धा आहे. आणि यानंतर एका ताटामध्ये साडी ठेवायची आहे किंवा तुम्ही ब्लाऊज पीस ठेवा. साडीने जर ओटी भरणार असाल तर त्यावरती ब्लाऊज पीस ठेवा. त्यावरती गहू किंवा तांदूळ जे तुम्ही घेतलेलं आहे तर ते ठेवायचं आहे. त्यावरती खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम, वेलदोडा आणि त्यासोबतच आपल्याला यामध्ये फळे जी तुम्ही घेतलेली आहेत तर ती सुद्धा ठेवायची आहेत. गजरा जो आहे, जी वेणी तुम्ही ओटीमध्ये घेतलेली आहे तर ती ठेवायची आहे. दक्षिणा ठेवायची आहे, सौभाग्यवान ठेवायचं आहे. आणि यानंतर हे जे ताट आहे तर ते आपल्या छातीला लावायचं आहे आणि यानंतर देवीसमोर ठेवायचं आहे आणि त्यानंतर साडीसह ही ओटी आपल्याला उचलायची आहे आणि माता लक्ष्मीच्या चरणाजवळ आपल्याला ठेवायची आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही जी ओटी आहे तर ती भरायची आहे. आता या ओटीवरती अजून एक वस्तू ठेवायची आहे आणि ती म्हणजे आहे तांबूल, म्हणजेच विड्याचं जे पान आहे तर त्याचा आपण मसाला पान जे बनवून घेतो तर त्याला तांबूल म्हणतात. तुम्ही कोणत्याही पानाचं जे दुकान आहे तर तिथून देवीसाठी तांबूल पाहिजे असं म्हणून तांबूल बनवून घेऊ शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर घरीसुद्धा बनवू शकता. नाहीतर तुम्ही दोन विड्याची पाने घ्या आणि त्यावरती एक सुपारी, तर असा विडासुद्धा आपण या ओटीमध्ये ठेवायचा आहे. कारण या विड्याशिवाय ही जी ओटी आहे तर ती अपूर्ण आहे. कधीही कोणत्याही देवीची जेव्हा आपण ओटी भरतो तर तेव्हा त्यामध्ये हा जो विडा आहे तर तो असायलाच हवा. तर असं साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला लक्ष्मीची ओटी ही अवश्य भरायची आहे. तसेच तुम्ही एखाद्या स्त्रीची सुद्धा ओटी भरू शकता. आता ही स्त्री कोण असावी तर तुमची नातेवाईक, तुमची मावशी, काकी, तुमची मैत्रीण, शेजारीन, गावातील कोणीही सौभाग्यवती असेल तरीसुद्धा चालेल. तिला घरी बोलवायचं आहे. घरी बोलवल्यानंतर तिचे पाय धुवायचे आहेत, बसायला आसन द्यायचं आहे, तिला हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर तिला प्रसाद म्हणून गोड मिठाई द्या किंवा खीर द्या, तर असं काहीही गोडाचा पदार्थ द्यायचा आहे. आणि यानंतर या सर्व साहित्याने तिला ओटी जी आहे तर तिची ओटी भरायची आहे आणि त्यासोबत तिलासुद्धा पानाचा जो विडा आहे तर तो आपल्याला द्यायचा आहे. तर अशी तुम्ही एखाद्या सुवासिनीची सुद्धा घरी बोलावून ओटी भरू शकता. तुम्हाला एका सुवासिनीची ओटी भरणे शक्य असेल एकीची भरा किंवा तुम्ही पाच, सात, अकरा जणींची सुद्धा ओटी भरू शकता. मंदिरात जाऊन किंवा घरी लक्ष्मी देवीची ओटी भरल्यानंतर गोडाचा नैवेद्य हा सुद्धा आपल्याला आवर्जून दाखवायचा आहे. तुम्ही एखादी गोड मिठाई किंवा खीर सुद्धा बनवू शकता. तर अशा प्रकारे देवीची ओटी भरा. तसेच तुम्हाला शक्य असेल तर एखाद्या सौभाग्यवतीची ओटी सुद्धा आपल्याला भरायची आहे. घरी जर तुम्ही ओटी भरली तर या ओटीचं पुन्हा काय करायचं, जे साहित्य आहे तर ते तुम्ही घरामध्ये वापरा. ओटीमधले जे तांदूळ आहेत तर त्याची खीर बनवून तुम्ही सर्व देवांना नैवेद्य दाखवा. बाकीचे साहित्य आपल्याला वापरायचं आहे. ब्लाऊज पीस सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा ही जी ओटी आहे तर ती तुम्ही एखाद्या सुवासिनी स्त्रीला देऊ सुद्धा शकता.